नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. कुणी छत्री म्हणतं, कुणी फुगा, कुणी पाकिट, कुणी हेल्मेट, कुणी हत्यार, कुणी सामान, तर कुणी टोपी, अशा कितीतरी नावांनी कॉन्डॉम ओळखलं जातं. पण जर का मी तुम्हाला बोललो की जगातलं पहिलं कॉन्डॉम बकरीच्या मूत्राशयापासून बनवलं गेलंय आणि तेही तब्बल तीन हजार वर्षांपूर्वी, तर तर कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही. पण हे खरंय. कॉन्डॉमचं काम जितकं इंटरेस्टिंग आहे ना, त्याहीपेक्षा त्याचा इतिहास बाप आहे. कॉन्डॉमचा तोच इतिहास या व्हिडिओतून जाणून घेऊयात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, ऑफिशियल बापला ऑफिशियली सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉन्डॉम. कॉन्डॉमचं नाव ऐकून तुम्हाला त्याचा इतिहास शे पाचशे वर्षांचा वाटू शकतो, पण असं नाहीये. इतिहासात तब्बल तीन हजार वर्षांपूर्वी कॉन्डॉमचा उल्लेख आढळतो. फक्त तेव्हा या टोपीचं बारसं झालं नव्हतं. नंतर याचं नाव कॉन्डॉम पडलं. ते का पडलं त्याचं कारण पुढे पाहूच, पण आधी तीन हजार वर्षांपूर्वी कॉन्डॉम का बनवलं गेलं असावं? कारण तेव्हा ना एड्स सारखे संसर्गजन्य आजार होते, ना कुटुंब नियोजनाची कल्पना अस्तित्वात होती. त्यामुळे कॉन्डॉम बनवायचा विषयच नव्हता. पण तरीही कॉन्डॉम बनवलं गेलं. त्याचं कारणही तितकंच भन्नाट आहे. त्याचं झालं असं की तीन हजार वर्षांपूर्वी मायनोटोरच्या पौराणिक कथांमध्ये असं सांगितलं जातं की क्रेटचा एक सम्राट होता, त्याचं नाव होतं मायनोस. या पठ्ठ्याचं एक वैशिष्ट्य असं होतं की याच्या लिंगातून जेव्हा जेव्हा वीर्य बाहेर यायचं तेव्हा तेव्हा त्याच्या वीर्यातून साप आणि विंचू निर्माण व्हायची. इमॅजिन करू नका, बेकार किळस येईल. आता अशा डेंजर माणसाबरोबर कोणती राणी सेक्स करायला धजावेल? मग करायचं तरी काय? तेव्हा या राजानं एक शक्कल लढवली. आपलं वीर्य बाहेर येऊ नये म्हणून या पठ्ठ्यानं थेट बकरीच्या मूत्राशयाचं एक कॉन्डोम तयार केलं. हेच कॉन्डोम जगातलं पहिलं कॉन्डोम मानलं जातं. पण तुम्ही म्हणाल, असं कुठं असतं वय, ही तर दंतकथा आहे, या गोष्टीला काही पुरावा आहे का? तर आहे. आजही फ्रान्समध्ये अकरा हजार वर्षांपूर्वीच्या गुहा आहेत. या गुहांमधल्या भिंतीवर मोठमोठी चित्र काढली आहेत. तिथं या राजाचं सेक्स करतानाचं एक चित्र आजही पाहायला मिळतं. आईला कोण कसले चित्र काढेल याचा काही नियम नाही, त्यामुळे या दंतकथेत दम आहे असं बोललं जातं. बरं, हे फ्रान्सचं झालं. आता इजिप्तचं ऐका. जवळपास चार हजार वर्षांपूर्वी इजिप्तच्या किडेबाज लोकांनी तागापासून कॉन्डोम तयार केला होता. तुम्हाला माहिती आहे की इजिप्तमध्ये बेकार ऊन असतं, त्यामुळे उष्णकटिबंधीय भागात लैंगिक रोगांपासून संरक्षण मिळावं म्हणून त्यांनी कॉन्डोम तयार केलं होतं. हे मी नाही, इतिहासकार सांगतात.
आपण आपल्या मनाचं असं काही पण खपवत नाही. एकदम मोठी गोष्ट सांगतो. इजिप्तच्या लोकांनी तागापासून तयार केलेल्या कॉन्डोमला वेगवेगळे कलर दिलेले होते. जसे आताच्या कॉन्डोमला असतात तसेच कलर. ते कलर का असायचे माहितीये? जो कोणी कॉन्डोम वापरतोय त्याचा सामाजिक स्तर ओळखला गेला पाहिजे म्हणून ते कलर दिलेले असायचे. म्हणजे लाल कॉन्डोम गरीब माणूस वापरेल आणि पिवळं कॉन्डोम श्रीमंत माणूस वापरेल. बापरे, डेंजर आहे ना. कॉन्डोम मध्येही त्या काळात सामाजिक विषमता दिसून यायची. इजिप्तचं झालं, आता रोमन साम्राज्याकडे येऊयात. इकडे तर थेट प्राण्यांच्या कातड्यांचे, आतड्यांचे, मूत्राशयांचे कॉन्डोम तयार केलेले असायचे. एकदम डेंजर गोष्ट सांगू का? एखाद्या शूर सैनिकाला ठार मारून त्याच्या शरीरातील स्नायूंपासूनही तिथं कॉन्डोम तयार केले जायचे. तुम्हाला हे लईच किळसवाणं वाटत असेल तर थांबा, आता जमानमधल्या कॉन्डोम बद्दल ऐका. इकडं काय तर म्हणे थेट कासवाच्या कठीण कवचापासूनच कॉन्डोम केलेले असायचे. आता हे लोक नक्की सेक्स करायला कॉन्डोम वापरायचे की युद्ध करायला वापरायचे देव जाणे. हे कॉन्डोम पुरुषाच्या लिंगाला परफेक्ट कव्हर करायचे म्हणे, पण यामुळे जोडीदाराला किती त्रास होत असेल याची कल्पनाही न केलेली बरी. प्रयोगशाळेतल्या उंदरांप्रमाणेच कॉन्डोमवरही जगभरातून प्रयोग झालेत. शेवटी सोळावं शतक उजाडलं. gabrielle fallopio नावाच्या एका माणसानं कॉन्डोमच्या इतिहासात एक पुढचं पाऊल टाकलं. या पठ्ठ्यानं धनुष्यासाठी जो ताग वापरला जातो ना, त्याच्यापासून कॉन्डोम तयार केला आणि या कॉन्डोममध्ये त्यानं पहिल्यांदा लाळेचा वापर केला, म्हणजे आजच्या भाषेतलं लुब्रिकंट ऑइल. यामुळे थोडं का होईना कॉन्डोमचं सुलभीकरण झालं आणि अखेर इंग्लंडचा दुसरा राजा चार्ल्स याच्या मेहरबानीनं लोक वापरतात त्या कॉन्डोमचा आविष्कार झाला. तो कसा झाला त्याही मागची स्टोरी ऐका. राजा चार्ल्सला आपल्या राण्यांबरोबर शरीर संबंध ठेवायचे होते, पण त्याला त्यांची गर्भधारणा टाळायची होती. नाही म्हणजे गादीवर बसायला जास्त स्पर्धा नको असा त्यामागचा विचार असावा. त्यानं हीच इच्छा आपल्या फॅमिली डॉक्टरला बोलून दाखवली. डॉक्टरचं नाव होतं डॉक्टर कर्नल कॉन्डोम. बरोबर, डॉक्टर कर्नल कॉन्डोम यांनीच अनैतिक संबंधातून येणारं मूल रोखायला पर्याय शोधला. तोच पर्याय पुढे जगभरात डॉक्टरच्या नावाने म्हणजे कॉन्डोम म्हणून ओळखला गेला. पुढे अठराशे साठ साली जगात औद्योगिक क्रांती सुरू झाली. याच काळात जगातील पहिला रबरचा कॉन्डोम तयार झाला. उद्योजकांनी मोठ्या प्रमाणात या कॉन्डोमचं उत्पादन केलं. त्याच स्पर्धेतून कॉन्डोमचे वेगवेगळे फ्लेवर, कलर, रंग निर्माण झाले. Thin, extra thin, dotted, chocolate, Cadbury कॉन्डोमचे असे असंख्य प्रकार बाजारात आले. मग काय, स्त्रियांना आवडणारा अमुक ब्रँड, तमुक ब्रँड अशी जाहिरातच टीव्हीवर यायला लागली. प्रसिद्ध हिरो आणि हिरोईन्स कॉन्डोमची जाहिरात करताना दिसू लागल्यात. आता तर लोकसंख्या नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्या भारतात काही ठिकाणी मोफत कॉन्डोमचं वाटप केलं जातं.
पण तरीही आजही मेडिकलवर जाऊन कॉन्डोम घेताना अनेकांना घाम फुटतो, कारण त्यांना कॉन्डोमचा हा इतिहास माहिती नसावा. म्हणून लाजू नका आणि कॉन्डोमच्या इतिहासावर तुमचं मत कमेंट करून सांगाच आणि तुमच्या मित्रालाही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.